नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 15 जानेवारी नंतर कोंबड्यांवरती 100% या ठिकाणी आजार येतो. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की 15 जानेवारी नंतर 100% कोंबड्यांवरती या ठिकाणी आजार येतो. पण 15 जानेवारी नंतर असं काय घडतंय की ज्यामुळे 15 जानेवारी नंतर दरवर्षी कोंबड्यांवरती या ठिकाणी आजार येतो? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 जानेवारी नंतर असं काय घडतंय दरवर्षी की ज्यामुळे 15 जानेवारी नंतर दरवर्षी आपल्या कोंबड्या आजारी पडतात, दरवर्षी आपल्या कोंबड्या दगावतात. मग या मागचं कारण काय व यावरील उपाय काय, याबद्दल सखोल माहिती मिळवण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला काही कसल्या प्रकारची फीस लागत नाही, कारण अहोरात्र मेहनत करून तुमच्यासाठी मित्रांनो दर्जेदार व्हिडिओ आणतो आणि कुठंतरी वाटतंय की तुम्हाला त्या ठिकाणी जास्तीत जास्त नफा प्राप्त व्हावा म्हणून मित्रांनो हे व्हिडिओ असतात. यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्तम व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालनाचा, जगातील सर्वोत्कृष्ट कोंबडी म्हणजे गावरान कोंबडी. आणि म्हणून मित्रांनो या गावरान कोंबडीचा आपण स्वीकार केला आहे. आपल्याला या गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. जर आपण नवीन कुक्कुटपालक बांधव असाल तर सावधान की 15 जानेवारी नंतर 100% गावरान कोंबड्यांची खरेदी करायची नाही, कारण 15 जानेवारी नंतर गावरान कोंबड्यांवरती 100% आजार येतो. मग 15 जानेवारी नंतर असं काय घडतंय की ज्यामुळे गावरान कोंबड्यांवरती व इतर कोंबड्यांवरती आजार येतो? आजार येण्यामागचं कारण काय, यावरील उपाय काय, यावरील उपचार काय, सगळं सगळं तुम्हाला समजावून सांगणार आहे मित्रांनो. पण यासाठी एक काम करावं लागेल तुम्हाला की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल, ज्यामुळे तुम्हाला कारण कळल, उपाय कळल आणि यावर्षी 15 तारखेनंतर योग्य उपाययोजना केल्यामुळे आपल्या कोंबड्या दगावणार देखील नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो या असणाऱ्या महत्त्वाच्या व्हिडिओची आपण सविस्तर सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की मी आपल्यासाठी एक ट्रेनिंग प्रोग्राम लॉन्च केला आहे. होय मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा आता कोणताही कुक्कुटपालक बांधव हा ट्रेनिंग विना वंचित राहणार नाही. तुम्हाला आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत सविस्तर या ठिकाणी प्रशिक्षण मिळणार आहे. मग हे प्रशिक्षण कोण देणार? तर मित्रांनो हे प्रशिक्षण आम्ही पुरवणार, उत्पादनापासून विक्रीपर्यंत, प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत, की ज्यामध्ये shed management, feed management, vaccine management, incubator management, marketing management या सगळ्या प्रकारचं हे मित्रांनो पंचसूत्री असणार, ज्यामुळे मित्रांनो मी आणि आमची टीम तुम्हाला सगळं सहकार्य करणार, ज्या माध्यमातून या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा होणार आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये मार्गदर्शनाची पद्धत कोणती, तर लक्षात घ्या, दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांना तुम्ही 8421826262 वर कॉल करून प्रश्न विचारू शकता, तिथून तुम्हाला सोल्युशन मिळेल. आणि दर रविवारी 7 ते 9 मित्रांनो तुमची आणि माझी, माझी आणि तुमची या ठिकाणी भेट पक्की नक्की. आणि या भेटी दरम्यान मित्रांनो पहिल्यांदा लेक्चर होईल. लेक्चर झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार याची माहिती व अशा वातावरणात कोंबड्यांना होणारा त्रास व त्यासाठी करायला जाणारा उपाय. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला शेवटी प्रश्न उत्तर त्या ठिकाणी राहतील, म्हणजे प्रश्न विचारण्याची मुभा आणि मी आहे उभा उत्तर देण्यासाठी.
ज्यामुळे मित्रांनो तुमच्या मनात एकही समस्या शिल्लक राहणार नाही. अशी आहे मित्रांनो आमची ट्रेनिंगची संकल्पना. मग व्हायचंय का जॉईन, कमवायचंय का लाखोंचा निव्वळ नफा? तर मित्रांनो तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, गावरान कुक्कुटपालनाची निवड करा आणि उचित मार्गदर्शनासाठी Risingstar parbhaniच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करा. जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. इथं लखन सर फोन उचलतील, त्यानंतर तुम्हाला माहिती देतील आणि तुम्हाला ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी प्रोसिजर सांगतील. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला व्हॉट्सअपला तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा. त्यानंतर आमचा जो फोनपे गुगल पे नंबर आहे, म्हणजे माझा स्वतःचा जो आहे 8265088460, याच्यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तुमची माझी त्या ठिकाणी भेट नक्की पक्की होत असताना लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा तुमचा मार्ग होणार मोकळा. काय तुम्हालाही आमच्या सोबत जोडलं जाऊन कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा? तर वाट कशाची बघता, तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो ही होती ट्रेनिंग बद्दलची अपडेट. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 15 जानेवारी नंतर आपल्याला कोंबड्या आजारी पडताना दिसतात. मग 15 जानेवारी नंतर असं काय घडतंय की ज्यामुळे आपल्याकडे कोंबड्या या दरवर्षी आजारी पडतात? तर लक्षात घ्या, कोंबडी हा कशा प्रकारचा पक्षी आहे? तर तो मित्रांनो शीत रक्तपेशी असणारा पक्षी आहे. आणि कोंबड्यांचं होतंय काय लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेस वातावरणामध्ये बदल होतो त्यावेळेस या बदलासोबत कोंबडी झुंज देत असते, तिची झुंज चालू असते. या झुंजीमध्ये तिच्या शरीरातील सर्व शक्ती वापरल्या जाते आणि हाच तो मोका समजून व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन तिच्या शरीराच्या आत प्रवेश करतंय आणि चोर मार्गाने केला जाणारा हा जो प्रवेश आहे तो त्या ठिकाणी व्हायरसला आणि बॅक्टेरियाला शरीराच्या आत त्या ठिकाणी प्रवेशित करतो. आणि म्हणून मित्रांनो 15 तारखेनंतर 15 जानेवारी नंतर बदलत्या वातावरणात कोंबड्यांना आजारांचा सामना करावा लागतो. कारण 15 जानेवारी नंतर जर आपण बघितलं तर या ठिकाणी सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो, त्यामुळं आपल्याला दिवस मोठा होताना दिसतो, रात्र छोटी होताना दिसते. दिवसा सूर्य तळपतो, रात्री थंडीचं थैमान असते, म्हणजे दिवसा आणि रात्री वातावरणात भिन्नता असते. आणि अशा दुहेरी वातावरणात, दुहेरी संकटात, जोड वातावरणावरती कोंबडी स्वतःला ऍडजस्ट करू शकत नाही. आणि यामुळं आपल्याला वातावरण बदलत असताना, ऋतू बदलत असताना 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोगांचा प्रादुर्भाव कोंबड्यांवरती झालेला आढळून येतो. यामध्ये सर्वात जास्त थैमान घालणारा रोग म्हणजे मानमोडी मर, ज्याला आपण राणीखेत असं सुद्धा संबोधतो. या आजारामध्ये कोंबडी हिरवट संडास करते, पातळ संडास करते, कधी हिरवी प्लस पांढरी संडास करते आणि 2 ते 3 दिवसात आपल्या फार्मवरची कोंबडी या ठिकाणी दगावते.
आता तुम्हाला कळालं की बदलत्या वातावरणामुळे हा प्रादुर्भाव होतो, याच्यावर काय उपाय आहे का? तर 100% उपाय मित्रांनो. ही गोष्ट जो आहे तो मित्रांनो महत्त्वाच्या मुद्द्यावर मी स्पष्ट करू इच्छितो की गावरान कोंबडीला त्या ठिकाणी लसीकरणाची गरज नाही, हा गैरसमज आहे. कमी लसीकरण पण लागते. मग काय करायचंय मित्रांनो, एकच काम करा, 15 तारीख आणखी तुम्हाला या ठिकाणी येताना दिसत आहे. 15 जानेवारी नंतर अडचण कधी येईल माहित नाही, पण अडचण येणार ही 100% गोष्ट पक्की नक्की खरी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन आणायचे. आणल्यानंतर मित्रांनो बस असं इंजेक्शन मध्ये जी कोंबडी अंड्यावरची कोंबडी आहे त्याच्यासाठी 0.5 ml म्हणजे अर्धा ml dose घ्यायचा. असा डोस घेतल्यानंतर कोंबडीला पकडायचे, तिच्या मांडीमध्ये जिथं मांसल भाग आहे, चरबी आहे, तिथं असं टोचून द्यायचे. आणि जर तुम्हाला असं करणं अशक्य वाटत असेल तर कोंबडीला पकडल्यानंतर जे पंख असतात ना, पंखाच्या दोन शिराच्या मध्ये असं तुम्हाला टोचून द्यायचे, ज्याच्यामुळे अडचण राहणार नाही. जर तुम्हाला हे जमत नसेल, भीती वाटत असेल तर थेट डॉक्टरांना बोलवा, त्यांच्या हातानं त्या ठिकाणी करून घ्या, त्याचा एक व्हिडिओ बनवा, ज्यामुळे तुम्हाला इंजेक्शन कधी कुठं आणि कसं द्यायचं हे समजून जाईल. प्रमाण सांगतो, अंड्यावरच्या कोंबड्यांसाठी 0.5 ml, 1 ते 4 महिन्याच्या दरम्यानच्या पिल्लांसाठी तलंग जे असतील त्यांच्यासाठी 0.2 ml. या पद्धतीनं जर तुम्ही R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर 15 जानेवारीच्या आसपास जर केला तर मित्रांनो एक सुरक्षा कवच कोंबडीच्या शरीरामध्ये तयार होईल, ज्यामुळे कोंबडीला कसल्याही प्रकारचं व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनचा सामना करावा लागणार नाही. आणि कोंबडीला असं सुरक्षा कवच मिळालं, सेक्युरिटी कव्हर मिळालं की आपली कोंबडी 100% आजारापासून मुक्त राहणार आणि आपल्या कोंबडीला आजाराचा सामना या ठिकाणी करावा लागणार नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर 15 जानेवारी नंतर कोंबड्यावरती येणाऱ्या आजारांना रोखायचं असेल तर एकच उपाय मित्रांनो, R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन आणा आणि कोंबड्यांना हे इंजेक्शन टोचवून द्या. इंजेक्शन देण्याची पद्धत 0.5 ml अंड्यावरची कोंबडी, 0.2 ml 1 ते 4 महिन्याचा पक्षी, मांसल भाग असणाऱ्या मांडीमध्ये तुम्हाला द्यायचे त्या ठिकाणी इंजेक्शन, नाहीतर पंखाच्या दोन शिरांच्या मध्ये मांसल भागात द्यायचं आहे. या पद्धतीनं जर आपण उपाययोजना केली, उपाय उपचार केला तर 100% मित्रांनो 15 जानेवारी नंतर आपल्या फार्मवरती मानमोडी, मर रोग व इतर रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही आणि झाला तर त्याचे त्या ठिकाणी तीव्रता तेवढी असणार नाही की ज्यामुळे आपल्या कोंबड्या दगावतील. म्हणून मित्रांनो विषाची परीक्षा घेऊ नका, तहान लागल्यावर विहीर खोदू नका. आजच्या आज R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन आणून देऊन टाका मित्रांनो आणि निश्चिंतपणे या ठिकाणी कुक्कुटपालन करा. गावरान कोंबडीला सुद्धा R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन वापरावं लागते, एवढी मात्र गोष्ट लक्षात ठेवा. तर हा होता मित्रांनो अशीच बारीक सारीक जाणकारी मी माझ्या असणाऱ्या सेशनमध्ये देत असतो. त्यामुळं बेरोजगार युवा युवती, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य या बारीक सारीक जाणकारींचा त्या ठिकाणी जे अंमलबजावणी करून स्वतःला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून घेत आहेत.
तुम्हाला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याची इच्छा असेल तर गावरान कोंबडीचा स्वीकार करून उचित मार्गदर्शनामध्ये जर तुम्ही समोर गेले तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे योग्य मार्गदर्शन आपण आमच्या मार्फत प्राप्त करू शकतात. यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. इथं लखन सर फोन उचलतील आणि त्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर व्हॉट्सअपला पाठवतील, जो असणार आहे 8265088460. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये होणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग या ठिकाणी होणार आपला मोकळा. यासोबत बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर मार्केटिंगची चिंता आहे, तर मी ही चिंता दूर करण्यासाठी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. जॉईन होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून या ठिकाणी होईल 100% फायदा. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेटेड माहिती की 15 जानेवारीनंतर 100% कोंबड्यांवरती आजार येतात. आजार येण्यामागचं कारण व त्यावरील उपाय मी आज समजावून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. यामध्ये काही शिल्लक असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.